हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मस्त मॉर्निंग झालेली आहे आणि सकाळच्या कामांना सुद्धा सुरुवात झालेली आहे.
Vlog number 60, सकाळची घाईगडबड.
सो मॉर्निंग रुटीनची सुरुवात मस्त गरम गरम चहाने करतेय. मी, पुष्कर आणि आई पप्पा आम्ही चौघही चहा घेतो. सो त्यानुसार पाणी घेतेय. पाणी घेतलेलं आहे. आता चहा आणि साखर त्यात ऍड करतेय. चहा, साखर, सगळ्यात आधी साखर टाकून घेते. जास्त गोड चहा नाही आवडत आमच्याकडे कोणाला, त्याच्यामुळे एक 2-3 चमचे साखर घालतेय. आणि आता चहा टाकतेय 4 चमचे. चहा उकळायला ठेवलाय, पटकन दूध सुद्धा एकीकडे तापायला ठेवतेय. आता अंडी बॉईल करायला ठेवतेय पुष्करसाठी आणि राहूसाठी. जे माझे डेली व्लॉग्स बघत असतील त्यांना माहिती असेल की मी हे बॉइल्ड एग मशीन वापरते, त्यातच मी आता अंडी ठेवतेय. चहा मस्त उकळलेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. इथे तुम्ही बघू शकता अंडी बॉईल होत आहेत, मस्त वाफ सुद्धा येतेय. चहा उकळलेला आहे, पटकन आता गाळून घेते. चहा गाळून झालेला आहे आणि सकाळी उठल्यावरती चहा तर पाहिजेच. आमच्याकडे सगळ्यांना सकाळी उठल्यावरती आधी चहा लागतो. सो आधी पटकन चहा पिऊन घेतो. सो चहा पिऊन झालेला आहे आणि एकीकडे राहू सुद्धा उठतोय, त्याला पटकन दूध देऊन घेते. तर हे राहूचं सीपर, यात कोमटसर दूध घेतलेलं आहे, अगदी थंड पण नाही आणि गरम पण नाही. आणि जनरली मी त्याला थोडीशी साखर आणि बोर्नव्हिटा त्यात घालून देते. सो हे मी तयार केलेलं आहे, पटकन त्याला देते. तर राहूला दूध देऊन झालेलं आहे, त्याला बॉईल एग द्यायचा आहे, पण जरा एक अर्धा तासांनी देणार आहे. तोपर्यंत जी सगळी चहाची वगैरे भांडी झाली आहे ती पटकन घासून घेते. आज भांडी थोडीच आहेत, सकाळची चहाची जरा कप्स आहेत, पटापट ते घासून घेते. तर भांडी घासून झालेली आहेत आणि कालचा पाणीपुरीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, त्यात सगळी क्रॉकरी आम्ही यूज केली होती, ती सुद्धा मला जागेवर लावून घ्यायची आहे. तर आधी पटापट ती मी जागेवर लावतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आईने जे डीमार्ट्समधनं कप्स आणले होते ते मी इथे अरेंज करून ठेवलेले आहे आणि आमची सगळी काचेची क्रॉकरी आम्ही इथे अरेंज करून ठेवतो. सो आता जी काल सगळी यूज केली होती ती सुद्धा मी इथे ठेवून घेतेय. हे बाउल्स आता इथे आधी ठेवून घेते. आमच्याकडे असे 2 प्रकारचे बाउल सेट्स आहेत, एक ट्रान्सपरंट आहे आणि एक फ्लॉरी प्रिंटमध्ये आहे. हे दोन्हीही जे तुम्ही माझ्या हातात बघताय ती मोठी साईज आहे. ह्या सगळ्यातच 6-6 छोटेसुद्धा बाउल्स आहेत आणि मुद्दामून आम्ही हे असे वरतीच ठेवलेले आहेत, म्हणजे इझिली आम्हाला कधीही ते पटकन वापरता येतील.
क्रॉकरी लावून झालेली आहे आणि ब्रेकफास्टला आज आम्ही कालची जी शेवपुरी वगैरे केली होती तीच करणार आहोत, पण त्याच्या आधी जी अंडी बॉईल करायला ठेवली होती ती पटकन पुष्करला आणि राहूला देऊन घेते. राहू गुड मॉर्निंग कर.
Good morning.
त्याचं दूध पिऊन झालेलं आहे, आता त्याला मला बॉइल्ड एग द्यायचा आहे. आणि अंड मी दोघांनाही हे आतलं जे येल्लो बलक आहे ते काढून देते, कारण त्यात फॅट्स खूप असतात, पण मग प्रोटीन करता हे एक व्हाईट मी त्या दोघांना देते. सो राहूचं बॉइल्ड एग खाऊन झालेला आहे, आता पटापट मी त्याला रेडी करते कारण अर्धा तासामध्ये त्याची स्कूल आहे.
राहू स्कूलला जाणार ना?
हो.
सो आता लवकर लवकर आवरून घे हा.
आज माझी सिंगिंग the beach competition आहे.
अरे वा, मस्त रे.
कॉम्पिटिशन.
काल फ्रॉग जम्प होती.
पण मग जिंकला का तू?
हो.
क्या बात है.
पण राहूला तयार करायच्या आधी जरा बेड वगैरे सगळं नीट आवरून घेते, उशा वगैरे जागच्या जागी ठेवून घेते. या उशा मी सगळ्या या बेडवरती अरेंज करते. सो पटापट आधी त्या लावून घेते. तर छोट्या उशा लावून झालेल्या आहेत, आता बाकीचा बेड आवरून घेते. तर इथल्या सुद्धा उशा लावून झालेल्या आहेत. तर चादरी आणि ब्लँकेटच्या सुद्धा घड्या घालून झालेल्या आहेत. दोन चादरी आहेत, एक छोटं ब्लँकेट, एक मोठं ब्लँकेट. सो घरातलं सगळं आवरलेलं आहे, राहूला सुद्धा रेडी केलेलं आहे. आता पटकन मी सुद्धा तयार होते. इथे तर तुम्ही बघू शकता माझे सगळे कपडे मी छान अरेंज करून ठेवलेले आहेत. डिसाईड करते कुठला ड्रेस घालू ते. माझ्या सगळ्या क्लोथ्स कलेक्शन वरती एक मी वेगळा व्लॉग बनवणार आहे आणि ते मी कसे अरेंज करते हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. हे चार मी चूज केलेले आहेत. हा एक आहे, हा एक आहे, हा आणि हा. तर हा मी सिलेक्ट केलेला आहे. आता पटकन मी रेडी होते. तर मी रेडी झालेले आहे. पटकन आता राहूला मी स्कूलमध्ये सोडून येतोय. राहूला स्कूलला सोडायच्या आधी इथे तुम्ही बघू शकता छोट्या उशांची कव्हर्स, मोठ्या उशांची कव्हर्स, सोफा कव्हर्स, पडदे सगळं मी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. आणि आमची ही जी सेटी आहे ह्याला जे स्टोरेज आहे त्यात ते मी सगळं स्टोअर करणार आहे. सो ते मी कसं सगळं ऑर्गनाईज करते हे तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याच्या आधी पटकन आम्ही राहूला स्कूलला सोडून येतो. राहूची स्कूल बॅग पटापट भरून घेते. ही वॉटर बॉटल, टिफिन, आज टिफिनला स्नॅक्स आहे, सो आज त्याला दिले आहेत केळ्याचे वेफर आणि इथे दिलेला आहे biscuit. School bag is ready.
आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत, राहूला स्कूलमध्ये सोडायला निघालेलो आहोत. एक 5-10 मिनिटावरतीच स्कूल आहे राहूची. सो आता पटकन त्याला आधी स्कूलमध्ये सोडतोय आणि हा आमचा नेहमीचा रस्ता. सो राहूला आम्ही स्कूलमध्ये सोडलेला आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. सो राहूला सोडून घरी आलेलो आहोत आणि जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की आता मला हे सगळं ऑर्गनाईज करायचं आहे. सो ते मी कसं करते आता बघूया. ही आहेत सगळी मोठ्या उशांची कव्हर्स. ही ज्या छोट्या आपल्या चौकोनी उशा असतात त्याची कव्हर्स आहेत सगळी. हे बेडरूमचे पडदे आहेत, हे हॉलमधले आहेत, ही सोफा कव्हर्स आहेत आणि या दोन बेडशीट्स आहेत. तर हे सगळं आपल्याला ह्या सेटीमध्ये ठेवायचं आहे, त्यासाठी आपल्याला ती ओपन करायची आहे. सो हे सगळं आता मी समोर आधी शिफ्ट करून घेते. जेव्हा मी एवढं सगळं एकत्र धुवून ठेवते आणि ते मला आतमध्ये ठेवायचं असतं तेव्हा मला या बेडवरची गादी उचलून सगळं ऑर्गनाईज करायला लागतं. नाहीतर डेली जेव्हा चादरी वगैरे काढायच्या असतात तेव्हा मी एका साईडनं त्या काढू शकते. तर हे जे सेटीचं स्टोरेज आहे हे मुद्दामहून आम्ही असं आतल्या साईडला घेतलेलं आहे, कारण आपण पूर्ण ओपन करू शकतो. ते सुद्धा आम्ही बघितलं होतं, पण तेव्हा राहू हार्डली 1.5 वर्षाचा होता. सो पटकन खेळताना ते त्याच्या पायावर वगैरे पडेल म्हणून आम्ही हे स्टोरेज आतल्या साईडला घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ऑलरेडी काही काही ब्लँकेट्स, चादरी आम्ही इथे ठेवलेल्या आहेत. हे जे आहे ते ह्याच सेटीच्या गादीचं कव्हर आहे. ह्या सगळ्या रेग्युलर यूजच्या बेडशीट्स आहेत. इथे तुम्ही बघू शकता अजून एक्स्ट्रा छोट्या उशांची कव्हर्स, मोठ्या उशांची कव्हर्स आम्ही ठेवलेली आहेत. तर आता हे जे सगळं बाकीचं आहे ते सुद्धा मी इथे लावून घेते. तर ही सगळी मोठ्या उशांची कव्हर्स आहेत ती मी सगळी इथे लावून ठेवते. ही सगळी छोट्या उशांची कव्हर्स आहेत. हे पडदे इथे ठेवून घेते. ही सोफा कव्हर्स इथे ठेवतेय. या दोन बेडशीट्स इथे ठेवलेले आहेत. तर इथे जागा फुल झालेली आहे. आता बाकीचं दुसऱ्या साईडला ठेवूया.
तर ही सेटीची दुसरी साईड, इथे तुम्ही बघू शकता एक्स्ट्राच्या उशा, एक्स्ट्राच्या बॅग्स, काही आपले रॅप केलेले कपडे वगैरे ह्याच्यात ठेवलेले आहेत. आता उरलेलं सगळं मी यात शिफ्ट करणार आहे. हे आपले जे राहिलेले पडदे होते ते मी आता ह्याच्यात ठेवतीये. आणि ही राहूची उशी आहे, तुम्ही बघू शकता. राहू 1 वर्षाचा होता तेव्हा आम्ही त्याला आणली होती. आता जरा जुनी झाली आहे, पण आठवण म्हणून ही आम्ही ह्याच्यात ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे सगळं छान ऑर्गनाईज करून झालेलं आहे. आता हा सिंगल बेड छान लावून घेते. तर आज बेडवरची चादरसुद्धा मी व्हाईट कलरची सिलेक्ट केलेली आहे, कारण ह्याच्यावरच्या ज्या उशा आहेत त्या छान कलरफुल आहेत, त्याच्यामुळे हे कॉम्बिनेशन छान उठून दिसेल. सो अशा प्रकारे सगळं सेटीमध्ये छान ऑर्गनाईज करून झालेलं आहे. तर बेडरूम छान आवरून झालेली आहे. आता लंचची तयारी. ही अशी सकाळची घाई गडबड रोजच असते, आपल्या सगळ्यांची असते, कारण एकामागोमाग एक आपण सगळी कामं करत असतो. पण ठीक आहे, सगळं छान आवरून झालेलं आहे. तरी अनेक कामं मी काही शूट नाही केली. केर लादी माझ्या अनेक व्लॉग्समध्ये तुम्ही बघितलं असेल. आता पटकन लंचच्या तयारीला लागतीये. सो हा व्लॉग मी इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये.
सकाळची घाई गडबड vlog created by PushkarAnkita. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.